उपमुख्यमंत्री eknath shinde हे 2 दिवसाच्या जिल्हा दौऱ्यावर असून आज साताऱ्यात कार्यकर्त्यांचा मेळावा, त्याचबरोबर विविध बैठकांना ते उपस्थित राहणार असून दुपारी 12 वाजता उपमुख्यमंत्री eknath shinde यांचे आगमन सैनिक स्कूल येथे झालं. त्यानंतर पोवई नाका येथील शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार महेश शिंदे, यशराज देसाई हे उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.